क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी वाळकी येथे जयंती मोठ्या उत्साहात साजरी. औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे वाळकी येथील क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून आदिवासी समाज बांधवांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून धरती आबा क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी वाळकी येथे जयंती साजरी करण्यात आली. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त वाळकी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वाळकी गावाच्या प्रमुख मार्गाने क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त सरपंच पुष्पा पोले यांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची पूजा करून आदिवासी संस्कृतीचे चिंतन होऊन जगातील आदिम संस्कृतीचे जगाला जाणीव व्हावी, तसेच आदिवासी समाजाची जोपासना व्हावी या उदात्त हेतूने मौजे वाळकी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मौजे वाळकी येथे धरती आबा क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती साजरी करण्याकरिता औंढा नागनाथ तालुक्यामधील आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन वाळकी येथे आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात जयंती साजरी करीत क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त प्रमुख उपस्थित मान्यवर कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संतोष टारफे, जलाल दभा गावचे सरपंच सुदाम खोकले, जलाल दाभा सर्कलचे सर्कल प्रमुख पांडुरंग मेटकर, अनंता धनवे, राजकुमार कराळे, नामदेव कराळे, शिवाजी धनवे, सुभाष काळे, विष्णू धनवे, प्रल्हाद मुकाडे, साहेबराव मुकाडे, श्रीरंग गारोळे, साहेबराव घरादे, नामदेव काळे, नागनार भोकरे, मारुती बेले, चपतराव गरोळे, गणेश धनवे, आष्ट्रोबा पोटे, शिवाजी येळणे आदी उपस्थित मान्यवर आदिवासी समाज बांधवांनी क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांच्या जीवनचरित्रावर मोलाचे मार्गदर्शन केले. मौजे वाळकी येथे क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांची जयंती समस्त आदिवासी मित्रमंडळ, शेतकरी, कामगार वर्ग, कर्मचारी, नागरिक, महिला यांच्या वतीने मोठ्या उत्साहात क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. न्यूज नाईन वन साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
असे महानायक बिरसा मुंडा आणि ज्यांनी आपल्याला पायाच्या नखापासून केसापर्यंत सांभाळलं आणि जन्मभर सांभाळत आहेत असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्टेजवर उपस्थित असलेले.